mumbai तील सव्वीस अकरा हल्ल्यामधील आरोपी तहव्वूर राणाला भारतामध्ये आणलं जाणार आहे. तहव्वूर राणाला भारतामध्ये आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाची प्रत्यार्पणाला मंजुरी आहे. अमेरिकेमध्ये भारताच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. दरम्यान या संदर्भात ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी, पाहूयात.
तहव्वूर राणा यांना यांचा देखील मोठा हातभार होता आणि अमेरिका सरकार आता भारताला त्याला सोपवणार आहे. विशेष सरकारी वकील आपल्यासोबत जोडलेला आहे, झी चोवीस तासची खास बातचीत करणार आहे. सर, काय सांगणार, कशा पद्धतीचं हे भारताचं यश मानलं जातं? सव्वीस अकराचा हल्ला होता आणि त्याच्यातला हा मास्टर माइंड देखील हा दुसरा मानला जातो.
भारत सरकारचं हे मोठं यश आहे. याला कारण असं आहे की तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडली हे एकाच माळेचे मणी होते. डेव्हिड हेडलीने आपल्या पुराव्यात mumbai च्या न्यायालयात त्याची मी साक्ष घेतली होती. डेव्हिड हेडलीने काही महत्वाच्या बाबीवरती प्रकाश झोत टाकला होता, जेणेकरून पाकिस्तानचं दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा आणि I S I यांचे कसे जवळचे संबंध होते ही बाब स्पष्ट केली होती. आणि तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणामुळे आणखी काही गोष्टीचा स्पष्ट उल्हास उलगडा होईल, जेणेकरून पाकिस्तानच्या लष्करामधले कोण कोण अधिकारी काय प्रकारे त्यांना मदत करत होते याबाबतचा देखील स्पष्ट माहिती भारत सरकारला मिळू शकते. तहव्वूर राणाला स्वतःला वाचवण्याची खूप प्रयत्न केले, कारण भारतामध्ये पाठवू नये याकरता त्यांनी डबल जिओपार्डीचा देखील आधार घेतला, तो देखील न्यायालयाने फेटाळून लावला.
ह्या मध्यस्थी घटनेमध्ये कुठले कुठले त्यांनी आणखी साजिश रचलेलं असं वाटतं का आपल्याला, आणि त्याचा खुलासा आपल्या भारताला साठी फायदेशीर राहणार का?
नाही, काय आता त्यांनी मध्ये आणखी काय केलं काय नाही, आणखी सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये त्यांनी कशा प्रकारची मदत केली याबद्दलची स्पष्ट खुलासा आणि माहिती ही नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीला त्याला आणल्यानंतर मिळू शकते, जेणेकरून भारत सरकारचं दहशतवाद्यांच्या विरुद्ध दहशतवाद्यांचं कंबरडं मोडण्यामध्ये एक महत्वाचं पाऊल हे उचललं गेलं असं मी मानतो.
भारताचे पुरावे जे आहे किंवा भारताचे शिक्षा आहे त्या पद्धतीनं ते कायदे होणार आणि त्या माध्यमातून याला शिक्षा दिली जाणार असंच विभागित जे आहे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केलेलं आहे. वाल्मिक जोशी, झी चोवीस तास, जळगाव.